यावेळेस एकच मागणी आहे की बंजारा समाजाचा समावेश एस.टी. प्रवर्गामध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये करावा, एवढीच आमची मागणी आहे. ही आमची मागणी नवीन नाही. या देशाला स्वातंत्र्य 1947 रोजी मिळालं, पण मराठवाड्याला त्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं नाही. मराठवाड्याला 17 सप्टेंबर 1948 रोजी स्वातंत्र्य मिळालं. तोपर्यंत हे मराठवाडा हैदराबाद स्टेटमध्ये होता आणि आम्हाला एस.टी. प्रवर्गाच्या सवलती मिळत होत्या. परवा जे आदरणीय जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये उपोषण केलं आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र म्हणून जीआर काढण्यासाठी या सरकारला भाग पाडलं, तर मग हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा समाजाची नोंद गॅजेटमध्ये पान नंबर 24 वर बंजारा समाजाची नोंद एस.टी. प्रवर्गात आहे. म्हणून आम्हालाही जसं मराठा बांधवांना तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिलात, त्याच प्रकारे आमची नोंद असल्यामुळे आम्हालाही एस.टी. प्रवर्गामध्ये आमच्या बंजारा समाजाचा महाराष्ट्रातल्या समावेश करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. या मागणीला संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व आमदार, खासदार लोक पाठिंबा देत आहेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छगन भुजबळांनी पाठिंबा दिलेला आहे. आदरणीय जरांगे पाटलांनी आम्हाला या आंदोलनाला शेवटपर्यंत पाठिंबा राहील अशा प्रकारचं वचन दिलेलं आहे.